ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शुभांगी पाटील राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटींगेल पुरस्काराने सन्मानित. आरोग्य क्षेत्राचा कणा असणाऱ्या परिचारिकांना सोमवारी विविध मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय फ्लोरेन्स नाईटींगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यात बीड, संभाजीनगर, गडचिरोली, चंद्रपूर, अंबरनाथ व अकोला जिल्ह्यातील अकरा परिचारिकांना जिल्हास्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला.
यावेळी माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका चंदगड अंतर्गत उपकेंद्र तांबुळवाडी शुभांगी पाटील यांना नाईटिंगेल पुरस्काराने आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर व इतर मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. चंदगड तालुक्यात शुभांगी पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या पुरस्कार वितरणावेळी आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे, मंत्री हसन मुश्रीफ यांचबरोबर जिल्ह्यातील खासदार, आमदार, राज्यातील आरोग्य विभागाचे सचिव, आरोग्य आयुक्त, जिल्हा अधिकारी, जिल्हा परिषद सीईओ, आरोग्य संचालक, उपसंचालक व सहसंचालक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.